दुर्लक्ष करा, स्किप करा ती गोष्ट.
हाय, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे?
Hello everyone, welcome to my mini blog. आज आहे शनिवार आणि चतुर्थी पण आज आहे. दोघांनाही आज उपवास आहे, आहोंना पण आणि मला पण. काल एक खूपच धक्कादायक घटना घडली, काय ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, बट त्या डेलीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. आज दोघांना उपवास असल्यामुळं सकाळी थोडीशी फ्रेश झाली आणि पहिला तर मी चहा बनवून घेतला. रात्री मी हे तांदूळ भिजवत घातलं होतं, आज चतुर्थी आणि शनिवार यांना असल्यामुळं. एक साईडला मी बटाट्याचा कुकर लावला आणि एक साईडला लगेच खिचडी बनवण्यासाठी घेतली. चहा घेतल्यानंतर मायराला पण खिचडी खूप आवडते, त्याच्यामुळं आज तिला पण खिचडीच होती. बटाटे पण उकडले होते, तर म्हटलं दुपारून तिच्यासाठी काहीतरी गरम गरम करेल. त्याच्यामुळं आज काही असं आपल्या डेलीचा भाजी पोळीचा प्लॅन वगैरे काही नव्हता. आहोंना कामावरती जाण्यासाठी टाईम होऊ नये म्हणून मी पटकन खिचडी परतवण्यासाठी घेतली.
मी हाय मारल्या मारल्या नाही, मारल्या नाही नाही मारल्या नाही नाही मारल्या नाही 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 मी तिथे
<laughs> काय ग मग काय राही का मायरा आहे?
मायरा इथं तिचं नाव सांगत होती की माझं नाव राही आहे म्हणून. खिचडी परतून घेतल्यानंतर आम्ही तिघांनी नाश्ता करण्यासाठी घेतला. कालची धक्कादायक घटना म्हणजे काल यांची मामाची जी आजी होती तर त्या एक्सपायर झाल्या. त्यांना हॉस्पिटलमध्ये जाताना अचानक अटॅक आला आणि ते एक्सपायर झाल्या. तर त्याच्यामुळे आम्हाला अचानक तिकडे जावं लागले. अंत्यविधी झाल्यावर मी रिटर्न आले होते परत कारेगावला, बट हे तिथंच थांबले होते नाईटला आणि सकाळी ते घरी आले. डिनरला मी काय बनवलं तुमच्यासोबत शेअर करते आता पुढे.
तर आता वाजले आहे दुपारचे चार आणि आज आहे शनिवार. शनिवार असून आज चतुर्थी आहे. आज डिनरसाठी बनवायची आळूची वडी. तुम्हाला जे पाठीमागे बॅकग्राऊंड दिसतंय तर याच्याकडे थोडंसं म्हणजे दुर्लक्ष करा, स्किप करा ती गोष्ट, कारण आरके रूम असल्यामुळे मी जास्त म्हणजे पसारा कुठे ठेवू शकत नाही. तर इकडे मी अँकर पट्टी केली आहे कपडे अडकवण्यासाठी. थोडेसे बॅकग्राऊंडकडे थोडंसं तुम्ही दुर्लक्ष करा आणि माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, कारण मी आज बनवत आहे आळूची वडी. चतुर्थी आणि शनिवार असल्यामुळे दोघांनाही आज उपवास होता आणि त्यातले त्यात मायरा सध्या झोपलेली आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं आपण थोडंसं शूट करून घ्यावं. मी तुमच्यासोबत आळूची वडी बनवायची जी काही recipe आहे ती तुम्हाला दाखवते. दिवाळीवरून येताना मी आईकडून आळूची पानं आणली होती. भरपूर सारा भाजीपाला मी आणला होता. बाकीचा भाजीपाला तो संपलाय माझा, पण ही आळूची पानं बाकी आहे. तर म्हटलं आज उपवास पण आहे दोघांना, दोघांसाठी हे सफिशियंट आहे. एवढी आठवडा झाल्यामुळं ही थोडीशी अशी सुकून गेली, असे थोडेसे खराब झाले, तर ते आपण म्हणजे स्किप करू. त्यातले जे खराब पानं झाले ते आपण टाकून देऊ आणि जे चांगले पानं आहेत आळूची वडी बनवण्यासाठी यूज करणार आहे. ठीक आहे, हे असे थोडेसे सुकून गेले ते आपण स्किप करू.
एवढी पण खराब नाही झाली, बट ठीक आहे. हे पाठीमागे जे बॅकग्राऊंड ते थोडंसं स्किप करा, कारण मला समोरून प्रकाश येण्यासाठी, उजेड येण्यासाठी थोडंसं खिडकी वगैरे ओपन करावं लागतात. आणि या साईडला मी टॉवेल वगैरे लावले, सुकवायला टाकले, कारण आमच्या आरकेला गॅलरी वगैरे नाही आहे, छोटीशीच रूम आहे आपली. मिडल क्लास फॅमिली आहे, असं नाही की खूपच आपले मोठे म्हणजे आपण खूपच श्रीमंत आहोत असंही काही नाही. ऑब्व्हियसली तुम्ही समजून घेऊ शकता, कारण <laughs> फक्त दाखवायचं नसतं, तर जे रिअल आहे तेच मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर करणार आहे, दाखवणार आहे तुमच्यासोबत. मी आता आळूची पानाची रेस म्हणजे आळूची वडीची recipe मी शेअर करणार आहे. सगळ्यात आधी तर याला आपण धुवून घेऊया. त्याची एका मोठ्या कढईमध्ये मी पाणी घेतलं. आमच्या इकडे पाणी पण एवढं कमी येतं की बस, उन्हाळ्यात तर खूपच प्रॉब्लेम राहतो पाण्याचा. आता पण खूप म्हणजे बारीक पाणी येते, एवढं पण नाही. कढईमध्ये मी पाणी घेतलं आणि आता आपण सगळी पानं वॉश करून घेऊ. ऑलरेडी मी ही पानं म्हणजे आईकडून येताना धुवून आणलेली आहे, कारण त्याच्यावर थोडीशी माती मला दिसत होती. तर तरी म्हटलं आता थोडासा हात मारून घ्यावा, थोडीशी फ्रेश होतील आणि त्याला पीठ वगैरे बेसन पीठ छान लागलं जाईल. आळूची वडी बनवताना मी त्याच्यासाठी जो वाटण असतं तर त्याच्यामध्ये मी मिरची, लसूण, थोडंसं लाल तिखट, आपल्याकडे तीळ असतात तर हिवाळ्यात तीळ खाल्लेलं छान म्हणजे चांगलं असतं, तर तीळ पण मी याच्यामध्ये यूज करते. माझ्यासाठी थोडंसं मिठातलं बनवत असते. पानं वॉश करायची तशी गरज नाही, कारण मी आईच्या इकडं छानपणे अशी म्हणजे धुवून आणलेली आहे, ती मला सवय लागून गेली एक नाही का. कोणती पण भाजी वॉश करून मग ठेवून देते मी पाणी निथळून वगैरे. मिरची असो, पालक असो, असे हे आळूची पानं असो, सगळं काही मी वॉश करत असते. आपली सगळी पानं आता वॉश करून झालेली आहे कंप्लीट. तर आता मी पुढचं दाखवते त्याच्यासाठी मी काय काय यूज करते आता, ठीक आहे. आधी येथे आपण यूज करणार आहोत मिरची, हिरवी मिरची, हिरवी मिरची मी घेते. हे पहा, असं मी याचे देठ काढून कॅरीबॅगमध्ये भरून ठेवले मिरच्या, किंवा टिफिन बॅग, टिफिन असतो म्हणजे आपलं टिफिन असतो त्याच्यामध्ये पण मी कधी कधी भरून ठेवत असते, त्याने बरेच दिवस म्हणजे टिकतो. लसूण, लसूण तसं मी फोडून ठेवत नाही, कारण दोघांसाठी काही वेळ जात नाही ना, त्याच्यामुळं लसूण मी डेलीचा फोडून मगच स्वयंपाक करत असते. आताही तेच करत आहे, लसूण फोडून मग मी बनवणार आहे. मिरच्यांची देठ काढून मी टिफिनमध्ये पूर्ण म्हणजे बंद डबा करून ठेवते, त्याने भरपूर दिवस मला हे मिरची वगैरे जाते. आणि मिरची काही मला जास्त लागत नाही, फक्त यांना शनिवारी उपवास राहतो कंटिन्यू, त्याच्यासाठी मला मिरचीचा वापर होतो. आणि मला कधी चतुर्थी वगैरे असले किंवा आपले मोठे उपवासाचे दिवस म्हणजे शिवरात्र म्हणा, हे एकादशी असं जे असतं त्या त्याच्या तेवढ्याच याच्यासाठी म्हणजे मला हिरवी मिरची लागते. जास्त मी हिरवी मिरचीचा यूज करत नाही, कारण आम्ही तिखट खातच नाही ना, त्याच्यामुळे मग हिरवी मिरचीचा यूज जरा कमीच असतो.
आळूची वडी बनवण्यासाठी मी इथं हिरवी मिरची घेतली, लसूण आणि इकडे तीळ आहे, एक साईड घेतले मी, इथे ओवा आहे, तीळ, ल लसूण आणि हिरवी मिरची. त्यातलं मी तीळ जे आहे ते मी डायरेक्टच बेसन पिठामध्ये टाकून घेणार आहे. तीळ मी डायरेक्टच बेसन पिठामध्ये घेणार आहे टाकून. छान अशी त्याची पेस्ट करायची, नॉर्मल लावता येईल अशी, खूप घट्टही नाही आणि पातळही नाही. तर बेसन पीठ मी टाकते याच्यामध्ये आता, ते डायरेक्टच टाकते. कॅल्शियम असतं त्याच्यामुळं आणि हिवाळ्यात खाल्लेलं पण म्हणजे छान असतं. तर बेसन पिठामध्ये मी आता तीळ टाकले, थोडंसं हे ओवा जो आहे ओवा पण मी क्रश करून टाकणार थोडासा, आणि काही वाटणामध्ये टाकणार आहे. वाटणामध्ये काय काय राहील, लसूण, हिरवी मिरची, जिरी, थोडासा ओवा, हळद, ठीक आहे. हे बेसन पिठामध्ये मी ओवा टाकलाय, तीळ टाकलं, हळद टाकते थोडीशी, जिरी माझी <laughs> आज संपली आहे त्याच्यामुळं जिरी स्किप. चला, आणि मीठ, ठीक आहे, मीठ पण टाकून घेते. मायरासाठी तसं तर मी स्पेशली असं काय बनवत नाही सध्या, आता ती चार वर्षाची होऊन गेली. लसूण आणि हिरवी मिरची जी आहे ती मी आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून त्याला बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं मीठ पण मी त्याच्यामध्ये ऍड केले चव येण्यासाठी. काम झालं की जी, <laughs> जी म्हणजे वस्तू घेतलेली असते आपण ती तिथल्या तिथं मी ठेवून देत असते लगेचच. आता हे वाटून घेतलेलं आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता मी टेस्ट करून पाहू शकत नाही हे तिखट झालंय किंवा काय झालंय किंवा लाल तिखट टाकायची गरज आहे मला, कारण मला आज उपवास त्याच्यामुळे मी ते टेस्ट करणार नाही. उपवास नसला की मी म्हणजे चाखून पाहत असते किती त्याला तिखट आहे किंवा एकदम पातळ नाही आणि घट्ट पण नाही, फक्त आपल्याला लावता येईल असं त्याचं आपण हे करून घ्यायचं, डोह तयार त्याचं करून घ्यायचं. म्हणजे हे पहा, थोडंसं मीठ मी ऍड केलं. मायरा झोपली म्हणून तरी मी म्हणजे असं शांतपणे शूट करू शकते, नाहीतर तिची मध्येच म्हणजे लुडबुड असते चालू, ती काय मला शांतपणे शूट करून देत नाही. आता छान झोपली ती.
हे पहा, आपल्याला हाताला चिटकणार नाही आणि नीट असं त्या पानांना आपण लावू शकतो, असं कन्सिस्टन्सी याची मी तयार करून घेतली. हे पहा, असं जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, हे असं थोडंसं अजिबात थिकने म्हणजे जास्त हे नाही पाहिजे, पातळ नाही पाहिजे, मग घसरून जातं आणि व्यवस्थित लागलं जात नाही. असं झाले. आता पाच दहा मिनिटं मी त्याला थोडंसं ठेवलं होतं. आता आपण आळूची वडी बनवून घेऊ. ठीक आहे, त्यासाठी मी आता पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेते आणि पाण्यामध्ये एक लिंबू टाकायचा, म्हणजे जेणेकरून पातेलं काळं होणार नाही. मागच्या वेळी माझ्याकडे हे कसं काळं झालेलं आहे ऑलरेडी, साईडने दिसते तुम्हाला, हे पूर्ण साईडने म्हणजे आधी काळं झालंय. मला माहितच नव्हतं त्याच्यामध्ये लिंबू टाकायचं असतं, तर मला माहितच नव्हतं की असं म्हणजे होतंय आणि जास्त वेळ पाणी उकळलं की ते काळं पडून जाईल म्हणून. तर हे आता लिंबू चिरलाय मी, अर्धा लिंबू चिरलाय, तर तो मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. हा लिंबू मी त्याच्यामध्ये ऍड करते. चला तर बनवून घेऊ आता आळूची वडी मस्तपैकी. आणि हे याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आळूची पानं त्याला चिकटली जात नाही. इथं माझं तेल उरलं थोडंसं, तर त्याला मी थोडंसं असं. चला तर आपण मस्त आळूच्या पानांचे वड्या बनवून घेऊया. ठीक आहे, हे जे पान असतं ते पानाचं एकाचं टोक समजा आपल्याकडे केलं, त्याला असं पीठ लावून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं पीठ, मग ते सगळं पानाचा रोल करताना निघून जातं. असं एक साईडनी हे टोक केलं, समजा आपल्या <coughs> आपल्या साईडनी एक टोक केलं तर दुसरं टोक असतं ते पलीकडल्या साईडने करायचं. ठीक आहे, एक रोल मी बनवून दाखवते. जे मोठाली पानं असतात, इकडे बाळा, मोठाली पानं असली की काही काही जण एक किंवा दोन पानांचे रोल बनवतात. आता ही छोटी छोटी पानं आहे त्याच्यामुळे मी त्याचे पाच सहा पानांचं म्हणजे बनवू शकते नाही का, रोल जे असतं ते. तिखट म्हणजे हाताची खूपच आग चालली, असे आणि एका एक लावून घ्यायचे. पाच सहा पानं झालीत आता लावून, असे छान असं तयार झाले पहा, कसं दिसतंय. जास्त पण जाड नाही करायचं. आणि हे दोन्ही साईड जे असतात ते असे फोल्ड करायचे दोन्ही साईडनी. आणि हे जे साईड असते टोकवाली ते असे रोल करत करत न्यायचं आपण, शेवटपर्यंत रोल करायचा त्याचा. आणि जी टोकं राहतात त्या साईडला ती आपण अशी फोल्ड करायची दोन्ही साईड. आले आले बाळा आले, दोन्ही साईडनी अशी फोल्ड करायची. आणि हा झाला आपला रोल तयार. सगळे रोल आता मी असेच बनवून घेते. ठीक आहे, आणि हा ठेवायचा वाफवण्यासाठी. लहान पोरं उठली की पहिलं त्यांना मम्मा पाहिजे असतं. तो हे माझं बाबडं उठलंय आणि तिला का पाहिजे बाबड्या, हं का पाहिजे, कुठं बसायचं? इकडं इकडं जागा दिसते का तुला? कुठे कुठे जागा दिसते? आपण काय बनवतोय हे सांग बरं यांना, काय बनवतोय आपण? बेसन नाही ग, ते काय भाकरवडी नाही ग, आळूची पानं आहे ती. मग काय बनवायचं आपल्याला?
आळूची वडी, आळूची वडी तुला आवडते ना? ओ असं नाही करायचं. बरं ठीक आहे, तू आता इथं बस, मी दोन मिनिटात एवढे सगळे रोल कंप्लीट करते, मग तुला खायला बनवते. आपले आळूची वडे कंप्लीट झालेत रोल करून आणि थोडंसं पीठ उरलंय तर ते पीठ आता मी पाहून कसा जुगाड करते आणि त्याचा पिठाचा यूज करते. ठीक आहे, तर आता हे सगळे रोल माझे रेडी झालेत. आता हे मी थोडंसंच पीठ उरलंय, एवढंच पीठ उरलंय, तर हे पीठ घ्यायचं आणि जे रोल आपण बनवले तर त्याच्यावरती आपण ते लावून घ्यायचं.
मला पण दाखव ना. कसं उठलं, मला पण दाखव ना.
त्यानंतर मी मायराकडे लक्ष देते. असे त्याच्यावरती आपण ते पीठ लावून घ्यायचं छानपैकी. दाखवते मी जवळून तुम्हाला, एक मिनिट आधी लावून घेते. काय दाखवू तुला? हे पहा, असे रोल तयार झाले आणि उरलेल्या पिठाचं मी त्याच्यावरती जे असतं ते अशी लेअर लावून घेतली. ठीक आहे, आणि याच्यावरती आता मी टाकणार आहे झाकण. दहा ते पंधरा मिनिटात वड्या आपल्या परफेक्ट शिजल्या जातात. तिला मी बटाटा दिलाय खायला, दाखवते इकडे तिचं लगेच कार्टून चालू झाले असं. बटाटा सकाळी बटाटा उकडला होता, त्याला थोडंसं मी मीठ वगैरे टाकून तेल टाकून तिला परतून दिला, तिला तो खूपच आवडतो. गॅस बंद केलाय मी, आता पाहू आपण ओपन करून शिजल्यात का नाही वड्या. हे आरपार जाते म्हणजे शिजल्यात, सहज जाते खाली. ठीक आहे, आता हे थंड करून आपण हे पहा, आता घेतलेत मी वड्या तळण्यासाठी. अशा क्रंची वड्या तयार झाल्यात. तुम्हाला त्याचा आवाज दाखवते मी कसा येतो. हे पहा, असं तळायचं काम चाललंय. हे पहा कसा आवाज येतोय त्याचा. अशीच आवडते वडी यांना, त्याच्यामुळे मी कायम क्रंचीच करत असते.
चला तर असा होता आजचा आमचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.